गांधी जयंतीनिमित्त औसा येथे गांधी चौकात अभिवादन.
महात्मा गांधी विचार मंच, औसा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही 2 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी 8 वाजता गांधी चौक, औसा येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी विचार मंच औसातर्फे राष्ट्रपितांच्या प्रतिमेचे पूजन माजी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन वसंतराव फुटाणे यांच्या हस्ते करण्यात आले. अभिवादन सभेस महात्मा गांधी विचार मंचचे पदाधिकारी व पत्रकार व जनसमुदाय उपस्थित होता.
आज 2 अक्टूबर का दिन देशभक्तों के नाम. आज 2 अक्टूबर का दिन देशभक्तों के नाम. लाल बहादुर और बापूजी कोटि कोटि प्रणाम. लाल बहादुर और बापूजी कोटि कोटि प्रणाम. कोटि कोटि करो प्रणाम, कोटि कोटि करो प्रणाम. कोटि करो प्रणाम, कोटि कोटि करो प्रणाम. लाल बहादुर और बापूजी कोटि कोटि प्रणाम. जय जवान और जय किसान था शास्त्री जी का नारा. साबरमती के संत को लगता अहिंसा सबसे प्यारा. ओ जय जवान और जय किसान था शास्त्री जी का नारा. साबरमती के संत को लगता अहिंसा सबसे प्यारा. सादगी.
लाल बहादुर जी की बन गई एक पहचान।
चे अध्यक्ष सुरेश अप्पा ठेसे आणि सर्व मान्यवर, औसा नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख शकील व सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की कृपया आपण जागेवर आसनस्थ होण्यापूर्वी या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करावं आणि जागेवर बसून घ्यावं. सर्व मान्यवरांना
या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी आपल्या येथील सोसायटीचे चेअरमन वसंतराव फुटाणे यांना बोलावलं होतं. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. मी एक दोन शब्द सांगण्यासाठी उभा आहे. महात्मा गांधीजी व तसेच लोकप्रिय असलेले पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी या दोघांचीही जयंती असल्यामुळे ह्या दोघांनाही आपण अभिवादन करू. जरी त्यांची प्रतिमा नसेल तरी प्रत्येकाच्या मनात त्यांच्याविषयी आत्मीयता आहे, त्यामुळे त्यांचाही उल्लेख करतो. गांधीजींचा विचार जो होता त्यांचा सत्य अहिंसा परमोधर्म, त्याप्रमाणे स्वदेशी मालावरती त्यांची भर होती. त्यांच्या विचाराच्या अनुषंगाने आपले पंतप्रधान देखील आपणास स्वदेशी वापरा आणि आपल्या दररोजच्या व्यवहारात लागणाऱ्या वस्तू देखील आपल्या देशाच्याच वापरा असं त्यांचं सांगणं आहे. त्याप्रमाणे खादी आपल्या इथं तयार होते, तरी लोकांनी त्यावरती जास्त ध्यान दिलं तर खादी म्हणजे ते काही भूषण नाही. त्यापासून जर बारीकीनं विचार केला तर तुमच्या शरीरासाठी जी आता नवीन नवीन तुम्ही कपडे वापरता, ते केकताड असतं, अमुक तमुक ज्याच्या ज्याच्या सोयीप्रमाणे असतं, त्याचा काय परिणाम होतो याचा आपण अभ्यास करत नाही. तुम्ही हे एकदा कॉटन किंवा खादी वापरून बघा, त्यामुळे तुमचं शरीर किती चांगलं. जसं आपण खाद्यपदार्थामध्ये सर्व चायनीज खाऊन स्वतःचे शरीर खराब करून घेऊ लागलो, तसंच कपड्याच्या बाबतीत तेच आहे. त्यासाठी त्यांनी जे धडा घालून दिला आहे त्याचं अनुकरण करून पुन्हा पूर्वी जे आपण सांगतात लोक ते पूर्वीचे जास्त खाल्ले होते म्हणून एवढे वर्ष टिकले, तुम्ही पण करू शकता ना. त्यावेळेस साधनं नव्हती, यावेळेस साधनं आहेत, त्या साधनाप्रमाणे तुम्ही वापरू असं त्यांचे विचार चालू ठेवावं. फक्त हे जयंत्या करण्यापेक्षा त्यांच्या विचाराने आपण चाललं तर त्याचा फायदा होईल, हे सांगून या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
महात्मा गांधी से लेकर नरेंद्र मोदी तक असा विचार आहे. ते अंगीकारा म्हणतात.
महात्मा गांधी के, राष्ट्रपिता महात्मा गांधी के.